नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हनुमान जयंती यंदा शनिवारी 12 एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. 12 एप्रिल रोजी पहाटे 3 वाजून 21 मिनिटांनी पौर्णिमा तिथी सुरू होते आणि 13 एप्रिल रोजी पहाटे 5 वाजून 51 मिनिटांपर्यंत ही तिथी संपणार आहे. तर दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला बजरंगबली हनुमानांची जयंती साजरी केली जाते, जी आपण या शनिवारी साजरी करणार आहोत. असे मानले जाते की या दिवशी भगवान राम आणि हनुमानजींची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटांपासून मुक्तता मिळते. देशभरात हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या दिवशी बजरंगबली हनुमानची पूजा केल्याने व्यक्तीचे सर्व त्रास दूर होतात, तसेच व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. म्हणून आपल्याला बजरंगबलीची सेवा करायची आहे आणि पूजा करायची. तसं तर आपण शनिवारी करतोच, पण आज हा स्पेशल दिवस आहे ना, हनुमानजींचा वाढदिवस. मग त्या दिवशी जयंती दिवशी आपण थोडीशी पूजा, वेगळी पूजा करायची आहे. तर हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानजींसोबत भगवान राम आणि माता सीतेची पूजा केली जाते. या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून लाल कपडे घालून त्यानंतर हनुमानजींना प्रसाद म्हणून सिंदूर, लाल फुले, तुळशीची पाने आणि बुंदीचे लाडू अर्पण करा. त्यानंतर मंत्राचा जप करायचा. कुठल्या मंत्राचा? हनुमानचे मंत्र आहेत जे काही त्यांचे. त्यानंतर हनुमान चालीसा आणि सुंदरकांड पठण करायचे. शेवटी शेवटी आरती पण करायची आणि प्रसाद वाटायचे. हिंदू धर्मात हनुमानजींना 7 चिरंजीवांपैकी एक मानले जाते आणि तो अजूनही पृथ्वीवर आहे असेही म्हटले जाते. 7 चिरंजीवींपैकी बरं का, चिरंजीवांपैकी नाही. धार्मिक श्रद्धेनुसार हनुमान जयंती दिवशी योग्य विधीने पूजा केल्याने व्यक्तीला हनुमानजींचा आशीर्वाद मिळतो आणि मिळतोच, ज्यामुळे त्यांच्या जीवनातील सर्व दुःखे आणि संकटे दूर होतात. हनुमान जयंतीच्या दिवशी व्रत केल्यामुळे काय होतं? आपल्याला हनुमानजींची कृपा प्राप्त होते आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. संतान प्राप्तीसाठी सुद्धा हनुमान जयंतीला व्रत करणे फायदेशीर ठरते. आपल्या आयुष्यातील संकट दूर करण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान चालिसाचे पठण करणे खूप म्हणजे खूप अनिवार्य आहे आणि ते आपल्याला करायचंच आहे. कंपल्सरी करा, सगळे त्रास दूर होणार आहेत आपले. मंगळवारच्या दिवशी हनुमानजींची पूजा करायची आपल्याला आणि पूजा करून त्यांना सिंदूर अर्पण करायचे. त्यामुळे काय होतं, आपल्या कुंडलीमध्ये जर मंगल दोष असेल ना तर तो कमी होतो आणि कमी व्हायला मदत होते. हनुमान जयंतीच्या दिवशी धार्मिक उपाय पण करतात आणि त्यामुळे आपलं आयुष्य निरोगी राहण्यास मदत होते.
अगदी छोटे छोटे साधे साधे उपाय आहेत. हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला मारुतीला म्हणजे हनुमानजींना तेल, सिंदूर, रुईची पाने आणि नैवेद्य अर्पण करायचं आहे असे विशेष मानले जाते. तसेच हनुमान चालिसाचा पाठ करणे आणि कीर्तन करणे शुभ मानले जाते. हनुमान चालिसा ही केवळ मारुतीरायाची उपासना नाहीये, तर हे इच्छापूर्ती आणि संकट निवारण स्तोत्र आहे. हनुमान चालिसाचे फायदे पण होतात. तर त्यांचे काय फायदे आहेत? तर हनुमान चालिसाचे वाचल्यानंतर आपल्याला मानसिक शांती मिळते, आपला आत्मविश्वास वाढतो, संकटातून मुक्ती मिळते, इच्छा पूर्ण होतात, सकारात्मकता वाढते. अतुलनीय शक्ती, ज्ञान आणि भक्तीचा एक अद्भुत संगम मानले जाते हे हनुमानजी. हनुमान जयंतीच्या दिवशी खऱ्या अर्थाने आणि खऱ्या मनाने हनुमानजींची पूजा करा, त्याचा आपल्याला खूप फायदा होईल. हनुमानजींना प्रसन्न करण्यासाठी सर्वात सोपा मार्ग म्हणजे रामाचे नाव घेणे. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे हनुमानजी रामांचे किती मोठे भक्त होते. तर रामाचे नाव घेतले की ते खऱ्या अर्थाने तुमचं एक सेवा होते आणि खऱ्या मनाने भजन म्हणायचं. आता तुम्हाला प्रत्येकाला भजन म्हणता येईलच असं नाहीये, तर आपल्याला युट्यूबवरती खूप सारे भजन मिळतात आणि आपल्या चॅनलवरती हनुमानचं पण आहे, म्हणजे हनुमान चालिसा वगैरे आहे, स्तुती आहे, तर ते पण ऐका. जेव्हा खऱ्या भक्तीने सीतारामाचे गुणगान करणार आहे ना आपण, तर आपली भक्ती खरी असणार आहे, तेव्हा हनुमानजी आपोआपच त्यांचे आशीर्वाद आपल्याला देणार आहेत. हनुमानजींना गुळ, हरभरा आणि बुंदीचे लाडू खूप आवडतात. हनुमान जयंतीच्या दिवशी मंदिरात जाऊन हनुमानजींना हा प्रसाद अर्पण करा, खूप सारे आशीर्वाद मिळतील. हनुमान जयंती हा भक्ती आणि श्रद्धेचा दिवस आहे, जिथे फक्त आणि भक्त हनुमानजींच्या चरणी लीन होऊन त्यांची पूजा करतात. हनुमानजींना संकटमोचन असे मानले जाते, त्यामुळे या दिवशी त्यांची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटांवर मात करता येते असे मानले जाते. हनुमान हे रामायणातले एक प्रमुख पात्र आहे, त्यामुळे हनुमान जयंतीच्या निमित्ताने त्यांचे स्मरण करून त्यांच्याकडून प्रेरणा घ्यायची आहे आपल्याला. या दिवशी अनेक लोक भगवान हनुमानाला
प्रसन्न करण्यासाठी विविध प्रयत्न करतात, परंतु या दिवशी जर कोणी हनुमान चालिसा, हनुमान स्तोत्र, हनुमान सतिका, पंचमुखी हनुमान कवच यांचे पठण केले तर हनुमानजी महाराज खूप प्रसन्न होतात आणि व्यक्तीच्या आयुष्यात कौटुंबिक सुख, शांती, आरोग्य, सुरक्षा आणि दीर्घायुष्याचे आशीर्वाद देतात. हनुमान जयंतीला भेटूया. हा व्हिडिओ मी इकडेच संपवते. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंट नक्की करा, कमेंट करायला कंजूसी करता सगळेजण. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हनुमान जयंती दिवशी नक्की ऐका. आपल्या चॅनलवरती पण आहे हनुमान चालीसा, ती पण ऐका. चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.
जय हनुमान, बजरंगबली की जय, श्रीराम जय राम जय जय राम.